या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
प्रभु श्रीराम जन्मोत्सव निमित्त इंदिरा चौक नीलमनगर येथील श्री वेद गणपती येथे अखंड श्रीराम सेनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आली. तत्पूर्वी श्री गणेशाचे पूजन करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आले. सिद्धेश्वर ब्लड बँक यांच्या सहकार्य लाभले. या रक्तदान शिबिरास अनेक श्रीराम भक्त सहभागी होऊन रक्तदान केले. शंभरच्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखंड श्रीराम सेनेचे संस्थापक महेश कैरमकोंडा, अध्यक्ष युवराज मुळीक, गोवर्धन दुभाषी, नवीन पोबत्ती, रवी संगा, तुषार भोसले, नागेश कॅरमकोंडा, प्रकाश तुम्मा, बालाजी ध्यावरकोंडा, अशोक मैले, श्री वेद गणपतीचे संस्थापक श्रीनिवास मैले व श्री वेद गणपतीचे अध्यक्ष नागार्जुन राऊल, सुनील वन्नम, श्रीकांत वन्नम, चेतन तुम्मा, दिनेश रच्चा, आकाश वंगारी, उमेश वंगारी, युवराज बत्तुल, साईनाथ मैले आणि अभि मैले, रोहित संगा, लक्ष्मण पेंटा, आदित्य ध्यावरकोंडा, सागर पोबत्ती, आकाश गुमदे आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.